Amravati शहरातील नवाथे चौकातील हॉटेल रंगोली पर्लच्या पाच मजली इमारतीवरून कोसळून वेल्डर कामगाराचा दोन जुलैला मृत्यू झाला होता. या हॉटेलच्या वर लोखंडी शेडचे काम सुरू होते. हा कंत्राट हॉटेलचे संचालक नितीन देशमुख यांनी ठेकेदार शत्रुघ्न विघे याला दिला होता. दोन जुलै शुक्रवारी वेल्डिंग करणारा कामगार शोभानगर येथे रहिवासी असलेले सत्तेचाळीस वर्षीय सुनील अमृत सोळंके हे वरच्या मजल्यावर शिडीवर काम करीत होते. दुपारी बारा वाजताच्या दरम्यान त्यांचा शिडीवरून अचानक तोल गेल्याने थेट जमिनीवर कोसळले. त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. यावेळी घटनास्थळी राजापेठ पोलिसांनी धाव घेऊन घटनेचा पंचनामा करण्यात आला. तर हॉटेल संचालकसह ठेकेदारांवर गुन्हा दाखल होणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पावित्रा नातेवाईकांनी घेतला होता. पोलिसांनी सर्व घटनेची चौकशी करून शेवटी शनिवारी राजापेठ पोलीस कर्मचारी सतीश रायचंद यांच्या वतीने तक्रार घेऊन रंगोली पर्ल हॉटेलचे संचालक नितीन देशमुख यांच्यासह ठेकेदार शत्रुघ्न विघे यांच्या विरुद्ध कलम तीनशे चार अ गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आता या घटनेत राजापेठ पोलीस पुढे आणखी कोणती चौकशी व कारवाई करतील याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.